इयत्ता सहावी, कविता चौथी, गवत फुला रे गवत फुला.
रंग रंगुल्या सान सानुल्या, गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला, सांग तुझा रे तुझा लळा. मित्रांसंगे माळावरती पतंग उडवीत फिरताना, तुझा पाहिले गवतावरती झुलता झुलता हसताना. विसरून गेलो पतंग नभीचा, विसरून गेलो मित्रांना, पाहून तुझला हरपून गेलो अशा तुझ्या रे रंगकळा. हिरवी नाजूक रेशीम पाती दोन बाजूला सळसळती, निळू निळूनी एक पाकळी पराग पिवळे झगमगती. कळी पुन्हा गोजिरवाणी लाल पाकळी फुलली रे, उन्हामध्ये हे रंग पाहता भान हरपुनी गेले रे. वारा घेऊन रूप सानुले खेळ खेळतो झोपाळा, रात्र ही निवली होऊन म्हणते अंगाईचे गीत मला. रात्र माते लहान होऊन तुझ्याहूनही लहान रे, तुझ्या संगती सदा रहावे विसरून शाळा घर सारे. तुझी गोजिरी शिकून भाषा गोष्टी तुझला सांगाव्या, तुझे शिकावे खेळ आणखी जादू तुझला शिकवाव्या. आभाळाशी हट्ट करावा खाऊ खावा तुझ्या सवे, तुझे घालुनी रंगीत कपडे फुलपाखरा हसवावे. रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला, सांग तुझा रे तुझा लळा.
कविता आठवी, माय.
हंबरून हंबरून वासराले चाटते जवा गाय, तिच्या मंदी दिसते मले तवा मानी माय. हंबरून हंबरून वासराले.
चाटते जवा गाय, तिच्यामंदी दिसले मले तवा माई माय. हनवट्या घेतला माय जाये राणी, पायात नसे वाहन साधी हिंडे अनवाणी. इचू काट्या, इचू काट्या, इचू काट्याले बी तिचा मोजत नव्हता पाय, तिच्यामंदी दिसले मले तवा माई माय. हंबरून हंबरून वासराले चाटते जवा गाय, तिच्यामध्ये दिसले मले तवा माई माय. हंबरून. सुट्टीमध्ये जवा मी येत होतो घरी, उसनपासनं आणून खाऊ घाले नाना परी. करू नको, करू नको, करू नको नाही म्हणे पोटभर खाय, तिच्यामध्ये दिसले मले तवा माई माय. हंबरून हंबरून वासराले चाटते जवा गाय, तिच्यामध्ये दिसले मले तवा माई माय. हंबरून. बाप महा रोज लावे मायच्या मागं टून, बस झालं शिक्षण ह्याचं घेऊ दे हाती ऋण. शिकून शानी, शिकून शानी, शिकून शानी कुठं मोठा साहेब होणार हाय, तिच्यामंदी दिसले मले तवा माई माय. हंबरून हंबरून वासराले चाटते जवा गाय, तिच्यामंदी दिसले मले तवा माई माय. हंबरून. माय म्हणे तुम्हाला माया गळ्याची आहे आन, भलत सलत सांगून त्याचे भरू नका कान. भरून येतय, भरून येतय, भरून येतय पोटात तिच्या ताकी पूर्ण माय, तिच्यामंदी दिसले मले तवा मारी माय. हंबरून हंबरून वासराले चाटते जवा गाय, तिच्यामध्ये दिसले मले तवा मारी माय. हंबरून. बोलता बोलता एकदा तिच्या डोळ्यात आलं पाणी, म्हणे कहा दिसन चांगलं राजा तुझी राणी. या डोळ्यानं, या डोळ्यानं, या डोळ्यानं पाहिन रे मी दुधावरची साय, तिच्यामंदी दिसले मले तवा मारी माय. हंबरून हंबरून वासराले चाटते जवा गाय, तिच्यामंदी दिसले मले तवा मारी माय अंबरून. म्हणून वाटे मला तुझी भराव सुखान पोटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माय तुझ्या पोटी. अन ठेवावे, अन ठेवावे, अन ठेवावे माय घट्ट धरून तुझे पाय. तिच्यामंदी दिसले मले तवा माझी माय. अंबरून अंबरून वासराले छाटते जवा गाय, तिच्यामध्ये दिसले मले तवा माही माय. अंबरून अंबरून वासराले चाटते जवा गाय, तिच्यामध्ये दिसले मले तवा माही माय.
कविता 11वी, माझ्या आज्यान पंजान.
माझ्या आजान पंजान रोज इलला येसणी, तुझ्या मातले गोरपे तवा करीती पेरणी. माझ्या आजान पंजान किती इलला गोपनी, तवा निमान चालते तुझ्या रानाची राखणी. माझ्या आजान पंजान रोज वळली राट, पाट करून मायाची तुझ्या रानात फिरून. माझ्या आजान पंजान रोज इलला बाजा, घेतो रमून रे गाड्या पाट टेकवितो राजा. माझ्या आजान पंजान रोज वळल्या काड्या, तुझ्या दुभत्या म्हशीला रोज बांधया दावण्या. माझ्या आजान पंजान रोज खातले सारला, कष्ट करायच्या जिन्याला दिसय सोन्याच्या आला. माझ्या आजान पंजान रोज इलला येसणी, तुझ्या वाटले खोरपे तवा करीती पेरणी. माझ्या आजान पंजान रोज इलला येसणी, तुझ्या खोरपे तवा करीती पेरणी.
कविता 14वी, आता उजाडेल.
आता उजाडेल, आता उजाडेल, किरण आंधळा अंधार आता ओसरेल फार. लहरीत किरणांची कलाबुंद मोहरेल, आता उजाडेल. शुभ्र आनंदाच्या लाटा गात फुटतील आता, मृदू गळ्यात पगांच्या किलबिल थांबेल.
आता उजाडेल. वारा हसेल पर्णात, मुग्ध हिरवेपणात, लयीवर प्रकाशी लयीवर मिसळेल, आता उजाडेल. आनंदात पारिजात उधळील बरसात, गोड कोवळा गारवा सुगंधात थरारेल, आता उजाडेल. फुलतील नकळत कळ्यातले देवदूत, निळा सोनेरी गौरव दिशातून उमलेल, आता उजाडेल. निळे आकाश भरून, दाही दिशा उजळून, प्रकाशाचे महादान कणाकणात स्फुरेल, आता उजाडेल. आज सारे भय सरे, उरी ज्योती मरसरे, पहाटेचा आशीर्वाद प्राणातून उगवेल, आता उजाडेल, आता उजाडेल. क्षीण आंधळा अंधार आता ओसरेल पार, लहरीच्या किरणांची कलाभूत मोहरेल, आता उजाडेल.
कविता 18वी, बहुमोल जीवन.
मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? फुले निखळून पडती तरीही झाड सारखे झडते का? भोगावे लागतेच सकला जे येते ते वाट्याला. गुलाब गोटे मोडत नाही आसपासच्या काट्याला. काटे देखते म्हणून लतिका मातीवरती चिडते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? वसंत येतो निघून जातो, ग्रीष्म जाळतो धरणीला. पुन्हा नेसते हिरवा शालू, पुन्हा नवेपण सृष्टीला. देह जळाला म्हणून लतिका सारखी रडते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? रोज नभाचे रंग बदलते, घनदाटून येतात तरी. निराशा आशा पुन्हा नव्याने नक्षत्रे नेतात तरी. अवसेला पाहून पौर्णिमा नभात रुसून बसते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का?
दुःखाची ऊन सावली जाते घरते राग नको. संकटातली गळा भिडावे, आयुष्याचा त्याग नको. बहुमोलाचे जीवन वेड्या कुणाच फिरुनी मिळते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का?
कविता 21वी, या काळाच्या भाळावरती.
या काळाच्या भाळावरती तेजाचा तू लाव टिळा आणि फुलदे तुझ्या श्रमातून मानवतेचा इथे मळा. नित्य नवी तू काही स्वप्ने साकाराया यत्न करी. सूर्यफुलांच्या फुलवी बागा उजेड यावा घरोघरी. वाहत येवोत समृद्धीच्या नद्याच सगळ्या खळाखळा. आणि फुलदे तुझ्या श्रमातून मानवतेचा इथे मळा. काट्यांमधल्या वाटांमधून चालत जा तू पुढे पुढे. या वाटा मग अलगद नेतील पाऊस भरल्या नभाकडे. झळा उन्हाच्या सरून जातील, नाचत येईल पाडकळा. अंधाराला चिरडीत जाऊन घेऊन येते नवी पहाट. कणाकणाला उजेड देऊन उजळ धरणीचा दिव्य ललाट. डोंगर सागर पत्थर यांना सुवर्ण सुंदर देई कळा. आणि फुलदे तुझ्या श्रमातून मानवतेचा इथे मळा. उंच आभाळी घेऊन झेपा काढ शोधून नव्या दिशा. नवीन वारे घेऊन ये तू, घेऊन ये तू नव्या उषा. मधुनी उषा वाहू दे धरणी भरल्या शिळा शिळा. या काळाच्या बाळावरती तेजाचा तू लाव टिळा. आणि फुलदे तुझ्या श्रमातून मानवतेचा इथे मळा. मानवतेचा इथे मळा. मानवतेचा इथे मळा.